ओझे मनपाच्या छातीवरती लादून दिली.
तर आपण बघतोय यावेळी थेट दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगरमधली. शिवसेना ठाकरे गटानं इथं पाण्यासाठी म्हणून मोर्चा काढलेला आहे आणि पाण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघतोय कशा पद्धतीनं हल्लाबोल महामोर्चा निघालेला आहे. मोठ्या संख्येनं महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
छातीवर बसून तुमची झोप सोडवणार, आमच्या हक्काचं पाणी नाही सोडणार. पाणी आम्हाला बाळांनो, द्याला बाळांनो, द्याला बाळांनो, आमच्या टाळक्याचं लोणी खाना सोडा की बाळांनो, सोडा की बाळांनो, सोडा की बाळांनो, आमच्या हक्काचं पाणी.
तर हे थेट दृश्य आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाने या महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. पाण्यासाठी म्हणून आपण बघतोय ठाकरे गटाचा हा महामोर्चा निघालेला आहे. आदित्य ठाकरे देखील या महामोर्चामध्ये आता उपस्थित आहेत. आता आता झेंडा, भगवा झेंडा घेऊन यावेळेस आदित्य ठाकरे या महामोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत संभाजीकरांसाठी म्हणून.
आमच्या हक्काचं पाणी आम्हा द्याला बाळांनो, आमच्या टाळक्याचं लोणी खाना सोडा की झाडांनो, तुमच्या छातीवर बसून तुमची झोप सोडवणार, आमच्या हक्काचं पाणी नाही सोडणार. पाणी आम्हा द्याला बाळांनो, द्याला बाळांनो, द्याला बाळांनो, आमच्या टाळक्याचं लोणी खाना सोडा की झाडांनो, सोडा की झाडांनो, सोडा की झाडांनो, आमच्या हक्काचं पाणी आम्हा द्याला बाळांनो, आमच्या टाळक्याचं लोणी खाना सोडा की झाडांनो, तुमच्या छातीवर बसून तुमची झोप सोडवणार, आमच्या हक्काचं पाणी. पण पाणी नाही कशाला, नियत नाही द्यायची मग फेकाफेकी कशाला, धरणांच्या उसाला पण पाणी नाही कशाला, नियत नाही द्यायची मग फेकाफेकी कशाला.
तर आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचा हा हल्लाबोल महामोर्चा निघालेला आहे. पाणी प्रश्नावरून ठाकरे गट आक्रमक झालेला आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय मोर्चाला सुरुवात झालेली आहे. अनेक महिला डोक्यावर घागर घेऊन या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तर आदित्य ठाकरे देखील मुंबईहून संभाजीनगरच्या या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.